दंडिया हा जंबियासारखा सुऱ्याचा प्रकार आहे अशी माझी समजूत होती, पण तोही लुगड्याचाच प्रकार आहे हे मला लग्नानंतर कळलं. थोडक्यात म्हणजे बायकोबरोबर खरेदीला जाताना आपण लोकांच्या मुलांच्या वाढदिवसामुळं अगदी मनापासून आनंद झालेले इसम मला अजून भेटायचा आहे, तरीही आपण जातो कर्तव्य म्हणून. तीच गत पत्नीबरोबरच्या खरेदीची. इथं आनंद होण्यापेक्षा झाला आहे हे भासवण्याला अधिक किंमत आहे. मात्र एका गोष्टीला अजिबात भिवू नये. पुष्कळदा आपल्याला वाटतं कुटुंबाच्या चिकित्सक स्वभावामुळं दुकानदार चिडेल, भांडणतंटा होईल, पण दुकानदार चिडत नाही, कारण तोही बिचारा नवरा असतो. त्याची बायको देखील खरेदीला गेली की त्याची हीच अवस्था करते आणि नवऱ्याच्या दुकानातून ती कधीही साड्या नेत नाही. तुम्ही कधी कापडवाल्याची बायको त्याच्या दुकानात खरेदीला आलेली पाहिली आहे? मी नाही पाहिली. आणि खरोखरच अमुक तमुक मंडळींची मंडळी आपल्या यजमानांच्या दुकानात आलीच खरेदीला तर तुमच्यापेक्षा लोकमान्यात कितीतरी व्हरायटी आहे असं नवऱ्याच्या तोंडावर सांगून लुगड्यांच्या ढिगाखाली त्याला गाडून निघून जाईल. स्त्री स्वभाव, स्त्री स्वभाव म्हणतात तो हाच. तो समजावून घेण्यात निम्मं आयुष्य निघून जातं.